भारतीय जनता पक्षाचे राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी बुऱ्हाणनगर येथे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार कर्डिले यांनी भाजपाला नगर लोकसभा मतदारसंघात मोठे यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. भाजपाचे राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी सकाळी मतदानाचा हक्क बजावला. बुऱ्हाणनगर येथील मतदान केंद्रावर आमदार कर्डिले यांनी मतदान केलं. यावेळी कर्डिले कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि राष्ट्रवादीचे उमेदवार अंतिम झाल्यापासून आमदार कर्डिले यांच्या भूमिकेची चर्चा सुरू होती. या पार्श्वभूमीवर मतदानानंतर बोलताना आमदार कर्डिले यांनी नगर लोकसभा मतदारसंघात भाजपालाच यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
देशामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली बहुमताने देशात सत्ता ये- ये- येणार आहे. त्याच्याबद्दल काही कुठल्या प्रकारचे भविष्यकाराला विचारण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. आणि दक्षिण भागाच्या बाबतीत बोलायचं जर म्हटलं तर दक्षिण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे पाटील हे बहुमताने विजयी होतील एवढी मला विश्वास आणि खात्री, कारण आम्ही घराघरापर्यंत लोकांपर्यंत जाऊन प्रचार केला आणि जी राज्यामध्ये देशामध्ये पाच वर्षाचा केलेला कारभार आहे, कार्य आहे, ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही लोकांपर्यंत केला आणि त्या माध्यमातून लोकांचा एक विश्वास आहे आणि त्या विश्वासानेच आम्हाला खात्री आहे का मोठ्या संग मताधिक्याने दक्षिणेचा उमेदवार विजयी होईल. कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्याचं कदाचित लोकशाही मत व्यक्त करू शकतात, त्यांचं मत सांगू शकतात, परंतु मी ठामपणे राज्याच्या मुख्यमंत्र्याला शब्द दिला होता आणि सांगितलं होतं का भारतीय जनता पार्टीचाच उमेदवाराचंच काम करतील. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होतं, नातं नाताच्या पद्धतीने राहत असतं. आपण म्हणता ही गोष्ट बरोबर आहे. आतापर्यंत नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद किंवा अन्य निवडणुका असतील, त्या निवडणुकीमध्ये माझ्याकडे किंगमेकर म्हणून ही गोष्ट पाहिली जाते. ही गोष्ट बरोबर आहे, मी काही नाकारत नाही. आणि आजही सुद्धा नगर जिल्ह्याचा किंगमेकर म्हणूनच मी स- त्या ठिकाणी आपल्याला विश्वासाने सांगतो का भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार विजयी होईल.
प्रतिनिधी सचिन शिंदे, Mahanagar news bureau, Ahmednagar.